नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागेमध्ये आर्ली ज्या काही छाटण्या असतात या आर्ली छाटण्यांसाठी बेसल डोस टाकायला हवा की नाही या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आर्ली जर छाटणीचा जर विचार केला की आर्ली छाटणीमध्ये बेसल डोसचा वापर हा शक्यतो करू नये आणि करायचा जर झाला तर तो मनी सेटिंग नंतर करावा. जर या ही पद्धत अवलंबतात अवलंब करताना कोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा हे थोडंसं आपण आता सविस्तर समजून घेऊ. शेतकरी बांधवांनो, आर्ली छाटणीचा जर विचार केला तर की बऱ्याच भागांमध्ये जो आर्ली छाटणीचा किंवा फ्लॉवरिंगचा जो पिरियड असतो हा सर्वसाधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा असतो आणि या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती एका काडीसाठी चौदा ते पंधरा पानांचा शेंडा आपल्याला चांगलं उत्पादन येण्यासाठी किंवा चांगली साईज होण्यासाठी अपेक्षित असतो. पण या परिस्थितीमध्ये की बऱ्याच वेळा की ही जी काय शेंड्याची ग्रोथ असेल किंवा व्हेजिटल ग्रोथ असेल आपल्याला वातावरणामुळे द्राक्ष बागेमध्ये मिळून जात असते. पण या परिस्थितीमध्ये जर आपण बेसल डोसचा वापर केला तर बऱ्याच प्रमाणामध्ये द्राक्षवेलीला मोठ्या प्रमाणात ताकद लावली जाते आणि अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीचा जो काही जोम असतो तो व्हेजिटिव्ह ग्रोथ को सरकलेला असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर द्राक्ष बागेमध्ये द्राक्षवेलीचे अंतर हे कमी असेल, दोन वलांड्यातलं अंतर हे थोडंसं जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये गल्लीमधील अंतरामध्ये मोठी प्रमाणामध्ये गर्दी तयार होत असते आणि ही गर्दी तयार झाल्यानंतर जर द्राक्ष बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरण असलं किंवा आर्द्रता मोठ्या प्रमाणामध्ये असेल अशा परिस्थितीमध्ये मग किंवा दव वगैरे पडत असतील तर अशा परिस्थिती किंवा दव पडत असतील किंवा पाऊस पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेल मोठ्या प्रमाणामध्ये पाणी धरून ठेवते आणि बऱ्याच वेळा हे पाणी घडामध्ये सुद्धा साचून राहत असतं आणि अशा परिस्थितीमध्ये या धरले जास्त प्रमाणात झालेल्या ग्रोथमुळे असेल किंवा पावसामुळे असेल द्राक्ष बागेमध्ये रोगांचा प्रादुर्भाव असेल किंवा गळकूज सारखी यासारख्या समस्या येत असतात. म्हणून आर्ल्याच्या जर तुम्ही आर्ली बाग छाटत असाल आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर तुमची जमीन जमिनीमध्ये थोडीशी हलक्या स्वरूपाची जमीन असेल तर अशा परिस्थितीमध्ये जी काही सुरुवातीची द्राक्षवेलीची शेंडावाढ असते ही आपल्याला नै नैसर्गिकरित्या खूप चांगल्या पद्धतीने मिळून जात असते आणि या परिस्थितीमध्ये त्यामुळे द्राक्षवेलीला बेसल डोससारख्या खताचा स-, सहसा उपयोग होत नाही. पण बऱ्याच वेळा मनी सेटिंग झाल्यानंतर चांगल्या पद्धतीची फुगवण होण्यासाठी किंवा चांगल्या पद्धतीची साईज होण्यासाठी आपल्याला बेसल डोसचा वापर करणं हा खूप गरजेचा असतो. जर ज्यावेळेस मनी सेटिंग होते चांगल्या पद्धतीचा घड आपल्याला व्यवस्थित मिळतो आणि अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये बेसल डोसचा वापर तुम्ही करायला हवा. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण बेसल डोस संदर्भामध्ये द्राक्ष बागेसंदर्भात काही गोष्टी जाणून घेतल्या. ह्या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.